नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है।
अधिकारी होण्यासाठी धडधाकट झाले दिव्यांग, स्पर्धा परीक्षा उमेदवारांचा प्रताप, शासकीय रुग्णालयातूनच मिळविले बोगस प्रमाणपत्र. पुणे, दिनांक पंचवीस. नुकताच एम पी एस सीने दोन हजार बावीसमध्ये घेतलेल्या राजपत्रित नागरी सेवा परीक्षेचा मुख्य निकाल जाहीर केला आहे. या निकालात काही स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांना बोगस प्रमाणपत्र घेऊन दिव्यांग आरक्षणातून नोकरी प्राप्त झाल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या उमेदवारांनी सरकारी रुग्णालयातून मल्टीपर्पज डिसॅबिलिटी या गटातून दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन हा लाभ घेतल्याचे निदर्शनास येत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिव्यांग आरक्षणातून अधिकारी म्हणून निवड झालेल्या उमेदवारांची त्यांच्या स्तरावर तज्ज्ञांच्या माध्यमातून आरोग्य व कागदपत्राची पडताळणी करावी आणि त्यानंतरच संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र राज्य नागरी सेवा मुख्य परीक्षेचा निकाल वीस मार्च रोजी आयोगाने जाहीर केला. उपजिल्हाधिकारी, सहाय्यक आयकर आयुक्त, शिक्षणाधिकारी अशा पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निकालातील प्राप्त यादीमध्ये बोगस प्रमाणपत्र करून घेतलेल्या उमेदवारांचा समावेश आहे, अशा तक्रारी होत आहेत. शासकीय नोकरीमध्ये दिव्यांगांना चार टक्के आरक्षण आहे. यात अंध, कर्णबधिर, अस्थिव्यंग आणि मल्टीपर्पज डिसॅबिलिटी या चार प्रकारात उमेदवारांना सरकारी रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र दिले जाते. धक्कादायक बाब म्हणजे एकापेक्षा अधिक अपंग असलेल्या उमेदवारांना चौथ्या प्रकारातून प्रमाणपत्र दिले जात असून त्यात बोगस प्रमाणपत्र दाखला घेण्यात येत असल्याच्या तक्रारी आहेत.
योग्य उमेदवारांना न्याय द्या. काही उमेदवार खोटे दिव्यांगांचे प्रमाणपत्र मिळवून नोकरीस लागले असून यापुढे देखील अशाच पद्धतीने नोकरी मिळवण्याचा काही स्पर्धा परीक्षा उमेदवारांचा उद्देश दिसून येत आहे. याबाबत आयोगाने त्यांच्या स्तरावर पातळीनी करून योग्य उमेदवारांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी अजिंक्य हवाळ यांनी केली आहे. आमदार बच्चू कडू व एम पी एसकडे तक्रार. सध्या बोगस दिव्यांग प्रमाणपत्रावरून उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यासंदर्भात एम पी एस सी व आमदार बच्चू कडू यांच्याकडे निवेदन देण्यात येणार आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी करण्यात येणार असल्याचे हवाळ यांनी सांगितले. धन्यवाद.
अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी रोजगाराची मोठी सुवर्णसंधी. महाराष्ट्रातील दहावी पास अस्थिव्यंग युवक युवतींसाठी ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान डिसेंबर दोन हजार एकवीसपासून डिजिटल कंटेंट डेव्हलपमेंट हा चार महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम चालवत आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा महाराष्ट्रातील अस्थिव्यंग युवक युवतींना डिजिटल कौशल्याचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा करणे हा आहे. प्रशिक्षणाचे वैशिष्ट्य असे आहेत. प्रशिक्षण हे निवासी व पूर्णपणे मोफत आहे. प्रशिक्षणामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जातात. एक, बेसिक ते ॲडव्हान्स ग्राफिक डिझाईन कौशल्य, तसेच व्हिडिओ एडिटिंग कौशल्य, त्यासोबत सोशल मीडिया मॅनेजमेंट कौशल्य, वेबसाईट डेव्हलपमेंट कौशल्य आणि ईमेल मार्केटिंग कौशल्य ही पाच कौशल्य शिकवली जातात. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर अस्थि तर हे महिना पंधरा हजार ते वीस हजार रुपये कमवत आहेत. या प्रशिक्षण कार्यक्रमात तर हे प्रशिक्षण घेतल्यानंतर पंधरा ते वीस हजार रुपये कमवत आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत साठ अस्थिव्यंग युवक युवतींचे पुनर्वसन करण्यात आलेले आहे. खालील गुगल फॉर्म भरून पुढील बॅचसाठी आपला प्रवेश निश्चित करा. Link description. अधिक माहितीसाठी आपण खालील यूट्यूब व्हिडिओ पाहू शकता, त्याचे लिंक दिलेले आहे. प्रशिक्षणासाठीचे ठिकाण आहे ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान संचालित स्वाधार अंध अपंग स्वरोजगार प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. धन्यवाद.
दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सालयाकडे साकडे. जालना. दिव्यांगासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या कामांना गती देऊन जिल्हा रुग्णालयातील दिव्यांगासाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी इत्यादी मागणीसाठी दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने नुकतेच रुजू झालेले अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर आर जी गाडेकर यांना शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी निवेदन देण्यात आले. निवेदन सादर करून साकडे घालण्यात आले. यावेळी डॉक्टर गाडेकर यांनी दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ अशी ग्वाही दिलेली आहे. सर्वप्रथम संघटनेच्या वतीने नव्याने रुजू झाल्याबद्दल डॉक्टर गाडेकर यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेच्या या शिष्टमंडळात कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे, पत्रकार राहुल मुळे, दशरथ तोंडुळे, महेश लहाने आदींची उपस्थिती होती. धन्यवाद.